Hi friends, new fashion maker JH मध्ये आपलं स्वागत आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो म्हणजे खूप खास आहे. खास म्हणजे यासाठी की ज्यांना ब्लाऊज शिवता येतं पण त्यांना बाहीची घडी किती घ्यावी ना हे कळत नाही, म्हणजे कन्फ्यूज असतं की किती घ्यावी किती नाही. तर त्यासाठी आज मी हा व्हिडिओ घेऊन आले आहे तुमच्यासाठी. जर तुमच्याकडे रेडी ब्लाऊज आहे, मापाचं जर ब्लाऊज आहे तुमच्याकडे, तर तुम्हाला अशा पद्धतीने स्लीव्ज काढायची आहे. खूप सोपी पद्धत आहे फ्रेंड्स, यापेक्षा सोपं तर मी म्हणते काहीच नसणार आहे आणि कुठेच नसणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला फेब्रिक घ्यायचंय. आता हे समजा की हे फेब्रिक आहे आणि याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचंय आणि ही जी फोल्डिंगची बाजू आहे त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने स्लीव ठेवायची आहे. म्हणजे की स्लीवची फोल्डिंगची बाजू आणि पेपरची फोल्डिंगची बाजू ही अशी बरोबरीला ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर फ्रेंड्स, जर का तुमचं ब्लाऊज अस्तरचं नसेल तर इथे तुम्हाला 2 इंच सोडायचे आहेत आणि जर समजा अस्तरचं आहे तर तुम्हाला 1 इंच इथे सोडून द्यायचं आहे खालच्या साईडला, म्हणजे ते फोल्डिंगमध्ये म्हणजे खालच्या फोल्डिंगमध्ये तुम्हाला अर्धा इंच जाणार आहे आणि वरच्या शिलाईमध्ये तुम्हाला अर्धा इंच जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे आखून घ्यायचं. तर हे बघा, जिथे तुमची शोल्डरची लाईन आहे इथे ही झाली तुमची स्लीवची उंची आणि बाहीची घडी येणार आहे तुमची, हे पहा इथे एवढी, ठीक आहे. ही तुमची बाहीची घडीचा हा जो पॉइंट आहे तो इथल्या शिलाईपर्यंत घ्यायचा आहे. आणि त्यापुढे फ्रेंड्स, तुम्ही जितकं ब्लाऊजला मार्जिन घेतलेलं आहे, जे समजा 1.5 इंच, 2 इंच किंवा 1 इंच जे काही असेल तुम्हाला ते इथे खूण करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आलं का लक्षात फ्रेंड्स इथे? आणि आता ह्या झाला उंचीचा भाग आपल्याला. तर सिम्पली काय करायचंय फ्रेंड्स, तुम्हाला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे, जसा की तुम्ही रेग्युलरली ब्लाऊजला देता म्हणजे बाहीला देता त्या पद्धतीने तुम्हाला हा सिम्पली आकार देऊन घ्यायचा आहे. खूप सोपं आहे फ्रेंड्स हे, अगदी इथे म्हणजे तुम्हाला काहीच वेळ लागणार नाही ते स्लीव काढायला आणि विचार पण नाही करावा लागणार की माझी स्लीव चुकते की बरोबर आहे. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने तुम्हाला मार्किंग करून घ्यायची आहे. आणि हा जो 1 इंच आहे फ्रेंड्स, आता इथे जर समजा तुम्ही अस्तरचं ब्लाऊज घेतलेला आहे तर इथे ही 1 इंचाची तुमची फोल्डिंग पट्टी येऊन जाईल. आणि जर का बिना अस्तरचं ब्लाऊज असेल तर तुम्हाला 2 इंच फोल्ड करायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे फ्रेंड्स. तर ही झाली तुमची बाही रेडी. आणि अगदी म्हणजे आता बघा तुम्ही व्हिडिओ की 1 मिनिटाच्या आतच तुमची बाही रेडी झालेली आहे. तुम्हाला काहीच टेन्शन न घेता तुम्ही बिनधास्त ही बाही कटिंग करू शकता आणि कस्टमरचं टेन्शन नाही काही इकडे तुम्हाला घोळ पडलाय तिकडे घोळ पडलाय, अजिबात नाही. परफेक्ट जर त्यांचं ब्लाऊज असेल आपल्याकडे मापाला, तर परफेक्टच स्लीव बसणार. ठीक आहे, तर फ्रेंड्स भेटूयात आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.